वाडा तालुक्यात गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे तिळशे येथील नदी परिसरामध्ये पुराचे स्वरूप प्राप्त झालेले आहे. नदी परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झाले असून काही ठिकाणी पाणी पुलाला लागण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अचानक वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण असले तरी महिलांनी श्रद्धेने नदी काठावर गंगापूजन केले. पूर परिस्थितीतील धार्मिक परंपरा जोपासत महिलांनी पाण्यात पूजन करून परिसराच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. गेल्या 2 दिवसातील या पावसाच्या पाण्यामुळे नदी परिसरातील काही भागामध्ये जनजीवन विस्कळीत झालेले आहे. मात्र प्रशासनाकडून सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे.
मी आलो आहे तिळशेश्वर नदी परिसरामध्ये. गेल्या 2 दिवसापासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे या नदीपात्राला पुराचे स्वरूप प्राप्त झाल्याचे आपण पाहत आहोत. काही अंतर शिल्लक असल्याचे दिसत आहे. पाणी अगदी पुलाला देखील लागण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसाळा जोर जर असा कायम राहिला तर पाणी पुलाला देखील लागू शकतो. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी असा इशारा देखील प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे.
पावसाळे दिवस आहेत, प्रचंड असा पावसाचा आणि या पाण्याचा तांडव आपण बघतोय. प्रचंड वेगाने पाणी वाहतोय. दरवर्षी या नदीला प्रचंड मोठ्या प्रमाणात पूर येतो. 2019 सालीही मोठ्या प्रमाणात पूर आला होता. पण हा जो पूर आहे या जागेवरती भगवान महादेवाचं अस्तित्व असताना हे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूनी पाणी निघून जातं. इथं असणारे देवमासे पण या जागेवर थांबतात. काहीतरी महादेवाची कृपा आहे या भागाला. पण जेवढं पाणी येते तेवढं बाजून निघून जातं. कुठल्याही प्रकारची जीवितहानी होत नाही. आणि माझं नागरिकांना वैयक्तिक आव्हान आहे, काम असेल तरच घराबाहेर पडा, सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. नमस्कार.
गंगेचं महत्त्व असं आहे का, जशी बाई माणसीला MT येते, मासिक पाळी येते, त्यावेळेस आपण तिची त्या पहिल्यांदा मासिक पाळी येते तेव्हा तिची किती जोपासना करतो, तसं या गंगेचं महत्त्व आहे. जेव्हा आपण नदी बघायला येतो ना, तेव्हा काहीतरी धार्मिक वस्तूंनी तिला यावं आणि पूजा करून जावं, म्हणजे असं त्या गंगेचं महत्त्व आहे. तर यानंतर आधी 5 वर्षाने आली होती, पण एवढं तेव्हा पण आम्ही पूजा केलेली, आता पण आज पूजा केली, तसं तुम्ही बघितलंच असेल पूजा केली ती. पण ते गंगेचं असं महत्त्व आहे का ते नुसतं बघण्यासाठी यावाने, पण तिला काहीतरी फूल, हळदी कुंकू हे अर्पण करून तिची पूजा करावी.
काय आख्यायिका आहे याच्यामध्ये? काय
काय म्हणजे शिवाचंच तेवढं हे आहे, सामर्थ्य आहे का देवळामध्ये पाणी येऊ शकणार नाही. हे देवाचे एक वैशिष्ट्य आहे इथल्या.
काय नाव आहे तुमचं?
गीता गुरुनाथ आवाटे.
गाव?
तिळसा.